तारुण्य म्हणजे एक वेगळीच उमेद असते, ऊर्जा असते, मनात येईल ते आपण करू असा आत्मविश्वास असतो. तारुण्यात पाऊल ठेवत असतानाच मनात प्रेम रुजू लागतं. स्वप्नातल्या प्रतिमेशी साधर्म्य असणारं कुणी सापडलं की मग कशाचीही तमा राहत नाही. अशाच एका संवेदनशील विषयावर सत्य घटनेवर आधारित जवानी जिंदाबाद हा चित्रपट येत्या शुक्रवारी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. महाराष्ट्र मोशन पिक्चर्स व एम के एंटरटेनमेंट प्रस्तुत शिव कदम दिग्दर्शित जवानी जिंदाबाद या चित्रपटाची कथा अभिषेक आणि नंदिनी यांच्या भोवती गुंफण्यात आली आहे.
Who are you?
I'm a responsible citizen of this country.
I'm an irresponsible citizen of this country.
Swara, आपल्या आईनी आपल्याला किती कष्ट करून एकटीने मोठं केलंय, हो ना? मग आणि आपण काही कुठल्या अमीर बाप की बिगडी हुई औलाद नाहीये.
बर. हम्म.
आपल्याला केवढ्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, हो ना? आणि दादाला म्हणा बाय.
प्रेमाच्या लोचात लवच्या या पेचात मन हे अडकून गेले. एकाच नजरेत घायाळ झाले, मी मन कामातूनच गेले.
You
अरे चल रे.
He is nothing but
Absolutely irresponsible.
What?
जवानी जिंदाबाद या चित्रपटाला कृणाल देशमुख आणि साहिल कुलकर्णी यांनी संगीतबद्ध केले असून आदर्श शिंदे, स्वप्नील बांदोडकर, जसराज जोशी, ऋषिकेश रानडे, सावनी रवींद्र, जुईली जोगळेकर, दीपांशी नागर यांच्या सुमधुर आवाजातील गाणी रसिकांना ऐकायला मिळणार आहे. हृदयस्पर्शी जवानी जिंदाबाद हा चित्रपट येत्या शुक्रवारी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.